श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय. लीळा नंबर त्र्याण्णव. भोग नारायणाच्या देवळात आई लेकीची भेट. सर्वज्ञ भोग नारायणाच्या देवळात ओसरीत बसलेले होते. कुणीतरी माय लेकी दोघी गोदावरीच्या भोगावती घाटावर आंघोळीसाठी जात होत्या. तेव्हा मुलीने म्हटले, आई चल ग या देवळात जाऊ, हे देऊळ आपण कधी पाहिलेच नाही. त्या दोघी आल्या तेव्हा तेथे सर्वज्ञांना देवळाच्या ओसरीत पाहिले. मुलगी सर्वज्ञांजवळ येऊन श्रीचरणा लागली व श्रीमूर्ती पाहतच उभी राहिली. तिची आई देवळात गेली, देवता पाहिली. मग बाहेर येऊन मुलीला म्हटले, चल ग जाऊ, आता जाऊ. ती उठली आणि तसाच तिला ताप भरला. भोगावती तीर्थावर गेल्या, आंघोळी केल्या, नंतर घरी आल्या व तशीच ती मुलगी झोपली. ही आता मूर्छित होते की काय अशी तिची अवस्था झाली. आईने विचारले, अगं माझ्या आई, तुझ्यासाठी आता काय करू? मुलीने म्हटले, काही करू नको, माझ्यासाठी काहीच करावे लागत नाही. फक्त भोग नारायणाच्या देवळात जे महापुरुष भेटले त्यांना त्यांना जर आणलेस तरच मी वाचेन. हो का आई? असं म्हणून ती आई सर्वज्ञांजवळ आली, दंडोते घातले, श्रीचरणा लागली. मग सर्वज्ञांजवळ सर्व हकीकत सांगितली आणि विनंती केली, जी जी तरी आपण माझ्या घरी यावे जी, तिला दर्शन द्यावे जी. सर्वज्ञांनी विनंती स्वीकारली व तेथे गेले. मुलीने उठून सर्वज्ञांना दंडोते घातले, भेट दिली, श्रीचरणा लागली. यावर सर्वज्ञांनी मासोळी याचा दृष्टांत निरूपण केला. मासळी असे ते पाणी यातू विती विती जाये, मागो मागो ते परतोनी तया ते दृष्टी पाये. अमृतकडा असे ते सवरे तया तया तव तिथे वाढती, तसे परमेश्वराच्या दृष्टीपासून वेद संचरत असतो. असे एकांकिक नीळभट्टाला बाईसाला नेवासाच्या नेवासाच्या सभेला जालन्याहून जाताना भारद्वाज पक्षाला संचरला. तो आईला म्हणाली ती आईला म्हणाली, आई तू स्वयंपाक तयार कर, मी सर्वज्ञांना तेल उटणे लावते. तिने सर्वज्ञांना तेल उटणे लावले, आंघोळ घातली, पूजा केली, जेवू घातले. सर्वज्ञांनी गुंडा केला, पानाचा विडा घेतला. त्या आई लेकी सर्वज्ञांच्या ताटातील प्रसाद घेतला प्रसाद घेतला. सर्वज्ञांसाठी गादी पलंग टाकला. सर्वज्ञ तेथे विश्रांतीसाठी गेले. तिने सर्वज्ञांच्या श्रीचरणाची सेवा केली. नंतर सर्वज्ञ भोग नारायणाच्या देवळात गेले. श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय.